श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात रात्री दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण स्मिता आजेगावकर यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, पुजारी, कर्मचारी, साईभक्त उपस्थित होते. यानंतर साईबाबांची शेजारती झाली.
परमात्मा बघितल्याबरोबर देवकी मात्र तिने रडायला सुरुवात केली. ती म्हणाली, भगवंता मी कशी अभागिनी आहे, मी आठ लेकरांना जन्म दिला पण माझं मातृत्व मात्र मी कधीही लेकरांना देऊ शकले नाही. अगदी मुलगा जन्माला आल्याबरोबर गेला, जन्माला आल्याबरोबर गेला, दुःख दाटून आलेलं आहे आणि यावेळेला सुद्धा तू जन्माला आलेला आहेस तर आठ वर्षाचा म्हणून माझ्या मनातली मातृ जी मातृत्वाची भावना आहे ती अशीच राहणार आहे का? त्या भगवंताने आपल्या आईच्या मनातली ही इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून निपजलेलं पुत्र जन्माला आलं आणि जन्मलेलं लेकरू जसं असतं ते देवकीच्या अंगावरती आलं. त्यावेळेला कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सांगितल्याप्रमाणे.
याचबरोबर सकाळी दहा ते बारा या वेळेत श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त साईबाबा समाधी शताब्दी मंडप स्टेजवर हरिभक्तपरायण स्मिता आजेगावकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तनाच्या नंतर समाधी मंदिरात साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर रात्री नऊ वाजता गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त साईबाबांच्या रथाची गावातून मिरवणूक निघणार आहे. रथाची मिरवणूक पार पडल्यानंतर शेजारती संपन्न होईल. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडलाय. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.